हॅलो, अरे हा कुठे आहे रे? हा थोडं एक आहे जरा, तेवढं रात्री चितोडा पडलाय पावसाचा, जरा खाट टाकू रे थोडं. हा ठीक आहे, ये ये, आल्यावरती बघू आपण. हा ठीक आहे ठीक आहे, चल बघू. ए अरे गौतमीला वैरण टाकून ये ना येतानी.
गौतमी
तुझ्या अंगात लयच मुग्या भरते रे गौतमी म्हणल्यावरती जरा त्यावर.
मला गौतमी म्हणल्या मला कसरत होतं बघा.
का कसं होतंय? कुठे गेलता
जरा जरा
फिरायला? काय काम धंदा नाहीत का तुला? वैरण टाक म्हणलं तर तुझ्यानं वैरण टाकणं होत नाही. वैरण टाक म्हणलं तर तोंड घेऊन पुढे आलास.
अरे काय बापल्या काय गप्पा चालू आहे त्या? अरे हे लग्न बिगन जमली तिथे काय? हा जाऊन तर बघतो अशी ह्यांच्याकडे
सोयाबीनला पैसे लागत होते, सोयाबीनच्या बियाला. तुझ्या कॉलेजमध्ये पैसे भरायचे होते, कुठून आणायचे होते पैसे मी?
काय.
तुम्ही मला लय साहेब साहेब म्हणता, माझ्या 3 महिने झाले तुम्हाला पॅन्ट घ्या म्हणतो, माझी पॅन्ट 3
अरे तुला काय परिस्थिती ते माझी मला माहिती आहे ना.
परत
हा
अरे बाप कर्ज कर्ज का मरायला म्हणतो, मग बापानं कर्ज कशासाठी काढलंय? तुमच्यासाठीच काढलंय की नाही?
त्यांना कर्ज काय मी काढलं का कर्ज काढायला लावलं?
हा कर्ज काढलं कर्ज काढलं म्हणतो बाबा,
थांबा
यांना काय
आणि बोच्यावर चेडे फाटल्या आणि बोच्यावर चेडे फाटल्या.
काका 2 मिनिटं, 2 मिनिट थांबा, मला बोलू द्या, 2 मिनिट थांबा. तुम्ही ते कर्जाचं काय शेवा होती का परवा दिवशी पण आला ते पायासारखं.
काय ना काय ना ते बघू आम्ही आमच्या.
तुम्ही बसा 2 मिनिट बसा इथं, गडबड करा तुम्ही 2 मिनिट बसा.
बरं येऊ का मग मी?
हो या.
हा हा ठीक आहे ठीक आहे. अरे ते सोयाबीनला लागत होतं पैसे, तुझ्या कॉलेजची फी भरायची होती म्हणून काढलं होतं. हां कुठून भरायचे होते मी? 2 वर्ष झालं शेतात काय मालपाल नाही, आणि तुला काम करायचं म्हणलं तर तुला नगं वाटतंय. साहेबासारखं हिंडतोस तू नुसतं. काय करायचं मी एकट्याने?
काय झालं की माझ्या कॉलेजचं झालं आणि हे झालं ते झालं.
हा मग हां तुला एक वैरण टाक म्हणलं तर तू टाकीत नाही, झालवट कर म्हणलं तर करत नाही.
करत ना का मी दररोज करतोच की.
कधी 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 करतोस तू झालवट? हा हिंडतो नुसतं साहेबासारखा. आणि तुला महिन्याला कापडं घ्यायचे, हे घ्या ते घ्या, कुठून पुरवायचं मी?
महिन्याला कुठे घेतली तुम्हाला मग सांगितलं मी.
मग कर्ज काढू नाही तर काय करू मग? काय करायचं मग मी? कामधंदा तर तुला काय नको वाटतंय करायचा.
हा काम धंदा
हा नुसतं पप्पा फोन घ्या, पप्पा पॅन्ट घ्या, पप्पा हे घ्या ते घ्या,
हा
काय हो हो करतो नुसतं. जरा काम करत जरा घरातली कामं. तर तुला एक काम सांगितलं तर तुला नगं वाटतंय काम करायचं. नुसतं रुबाब हानीत गावात हिंडत असतो. कुणासाठी करतोय मी सगळं हे?
रुबाब रुबाबच करता मी काय रुबाब म्हणलो मी?
हा मग कुणासाठी करतोय मी? एक काम कर म्हणलं तर दुसरं काम करीत गावात हिंडून येतो नुसता तू. हा करीत जा, तो ते यश वाट बघत तुझी. मी आलो गौतमीला जरा वैरण टाकतो थोडं.
गौतमी
लयच कळी फुलते तुझी गौतमी म्हणल्यावर. हा हा.
गौतमी आपली जान आहे.
ए, दोन्हीच्या जाऊ दे. नीट सांग की श्यामण्या.
गोट्या गोट्या खेळतो गोट्या.
ए जाऊ कशाला खेळतो लावड्यामध्ये?
मला पण आहे का
शेमणे. कुठं आलायस तू?
इथला जायला का?
ए भैया, काय गोट्या मारतो का नाही?
मला पण खेळतो दादा.
तुला गॉगल लागलाय, डोळ्याला काय लागलंय पांढरं?
मला खेळ मला लय बाहेर खेळता येतं दादा,
ए नगर ए, तुझं दात पडले चांगल्या नाही दिसत.
मला लय बाहेर खेळता येतं. तुला दाखवू का? दाखवू का दादा? थांब तुला दाखव.
नको, राहू दे राहू दे,
अरे दादा मला खेळू दे का रे?
ए, ए,
ए दादा
ए पकाले गोट्या चोळायचं वय आहे तुझं का गोट्या खेळायचं वय आहे?
तुम्हाला कळत नाही काका, थांबा जरा खेळू द्या मला जरा लांब सारखा थोडं.
काय थांबा जरा येडचं वय का तू? हा एवढं धरण्यात तू गोट्या खेळतो तू का?
काय असतंय काय आपलीच लेकर आहे ती.
आपली एवढी लेकर झाली तुला येड गोट्या खेळतो तू?
काय नसतंय त्याला.
हा ए तुझी कुठे गेली बघ.
माझी कुठे रे
का बटे नेताय का पकायला तू? हा काय थांबा म्हणतो बटे, तुला लाज वाटते का नेता लेकराला गोट्या खेळायला?
काय होता काका, लेकर आपली जायची.
कोणाची यार तुला एवढी लेकरं झाल्याची येड जाऊया.
काका 2 मिनिट थांबा फक्त, एक गोटी एकच गोटी उडीतो फक्त.
अरे काय थांबा रे नेतायच काय? थांबा थांबा म्हणतो अजून.
काय तुम्ही काका तुमचं नादाला नेम माझ्यासारखा काका.
हा हो कडे
हा माझी कुठे आहे बुवा ही?
का तुझी गुटी आहे म्हणतो तुला का माझी गुटी नेत नाही येड जाऊ ना.
झालं काका बास करतो 2 मिनिटं फक्त.
काय 2 मिनिटं रे?
ए 2 मिनिटं फक्त झालं झालं काका.
हा उठ खेळ तुझं बेटा वय काय काय करायचं वय आणि तू काय करतो लग्नाचं वय चल
झालं की आता काय बास केलं की.
ओ खेळ आमच्या गोट्यावरून बसतात तर बाय.
चल येड बेटा लग्नाचं वय तुझं आणि काय करत बसतो बेटा? नंतर काय गोट्या खेळतो तुझं बेटा वय काय आता म्हणजे पाहुणा आलो काय म्हणते बघायला?
बाय
काय बघायला हा काय हो करतो हा येड जाऊ ना बेटा.
एवढं काय तुझं काय काका? का आपल्या कोणासाठी काका जमीन आहे, धंदा आहे का आहे का नाही आपलं? मग किती पुरी देते ना आपल्याला.
मग असला म्हणजे काय झालं? काय नाही ते एक तिराळे एक बांग एक शिकून देते तू लागला सांगायला बेटा काय काय दात काढतो बेटा तू?
गा बसा काका तुम्ही, तुम्हाला काय आपलं नसतंय.
हा येड जावायचं का काय?
बघा बघा काका मग ते देते ना बघा.
हा होय होय मग येतो मी लग्नाला तुझ्या.
हा चालतंय मग चालतंय.
चालतंय.
अरे असं कुठे गेला का इतके दिवस? तू सगळा लुक बिकच बदलून आला बटे.
बरं ती जाऊ दे, तुला माहित आहे का त्या दिवशी आपण जात होतो बघ, ती सावकाराची बहीण आणि पाटलाची पोरगी माहित आहे का, ती निघून गेले गावाकडं.
काय रे? हा हा माहिती का रे? होय, जाऊ दे, आपल्याला काय करायचं त्यांचं.
हम्म.
चल.
जाऊ दे.
बघू.
ए धारण्या इकडे तू इकडे इकडे इकडे.
हो काका.
का हो काका, म्हणजे सकाळी लय म्हातारा बोलतो वाकडं तिकडं.
नाही, आमचं बोलणं झालं होतं जरा.
कसलं बोलणं झालं होतं?
घरातलं जरा.
बट माझा वागणूक जरा तू.
काय केलं?
मग आता बापाला उलट सगळ्याला उलट बोलतो. हा मग काय सव्वा बोलतोस का?
नाही, उलट नव्हतं बोलत.
हा
अहो काका, नव्हतं उलट बोलत, तुम्हाला कोण म्हणलं?
आता नाही तर मग मी स्वतः ऐकून मी बघून नाही नाही बोलतो रे.
चला बरं विचारा.
चल बरं.
कुठं?
आणि जर पप्पा जर म्हणलं तर उलटा बोला तर
बरं जाऊ दे, मी काय म्हणतो आता काय झालं ते आंधळीचं काय झालं म्हणलं?
कोणत्या ते काय ते पोरगी बघाय म्हणतो 65 एकर राहणार कुठं काय लय 40 40 पुरे आहेत बाया मागं म्हणतो.
आता काय विचारलं होतं म्हणजे पुरीला पुरीला पास आहे का हा का?
मी म्हणलं अप्सराच्या मागा एक हिकणी चिराळी आणि लाल राव पण बोला.
असं आहे का?
होय रे, काय विषय नेमका त्या पूजेचा?
कोण पूजी?
ते नाही का ते सावकाराचं ते
कशाला नादाला लागतं ते, नादाला लागतं ते, लय डेंजर आहे ती.
असं आहे काय?
मग
बरं बरं, ते जाऊ दे.
मग काय म्हणतो सावकार?
का रे? काय नाही का रे?
काय झालं ते भेटलं काय व्यवहार?
पैसे देणार ते.
कोण?
माया आता गेले की ती व्यवहार मिटून टाकायचा आता संशय तो.
आजच्या आज मिटून सावकार मागच्या वेळेस त्याला मुदत वाढवली होती म्हणून शांत बसलो होतो.
एवढे मोठे मोठे व्यवहार तुम्ही केले ना, एवढ्या व्यवहारला
काय राव तुम्ही यावर एवढे दिवस असतो होय यावराला?
माया सगळ्या गावात होईल आपलं.
त्याला
काय
राहू दे
बघा
खरं आहे राव
शुभम,
जरा
यांचं.
आजच्या आज मिटून टाकू ती. काय काय असेल ते फार्म हाऊसवर त्याला उचलून आणतो आजच्या आज. मला बोलायचं नाही परत हाणलं असं केलं आणि तसं केलं.
पोरं घेऊन जाऊ मारायला.
एवढ्याशा व्यवहारला राव तुम्ही एवढा टाइम लागायला
आजच्या आज मिटून टाकू ती.
मारून नसतो जमत असं, प्रेमाने मागून घ्या ना, लवकर भेटते ना, हाणून मारून जमतंय होय.
लागले सावकार.
ती पद्धत नाही आपल्या प्रेमाची.
बघू बघू बघू, प्रेमानच झालं मागच्या वेळेस, ती लागली उडायला
हा नाही नाही, प्रेमाने मागून घ्या, देईल देईल. हा
आतापर्यंत एवढा तुम्ही कधी टाइम लावलाच नाही एवढे द्वार कसं
आमच्यावर गावात.
नाही मग आता आपल्या भाषेतच सांगावं लागेल त्याला.
काय? असं ते जरा लक्ष बघा तुम्ही.
माया ती पैशाचं मिटव लवकरात लवकर.
अरे सांगितलं ना आजच्या आज त्याला फार्म हाऊसवर आणून.
हो सावकार,
ए का रे?
द्या की 50 रुपये का?
यार काय रे तुझं 50 50 50 50 रोज?
सरपंच बी तुम्हीच, सावकार बी तुम्हीच, सगळं तुम्हीच बघायचं आता गावचं. मग 50 द्यावं लागतात आता.
अरे मग काय सरपंच आणि सावकार असला म्हणून तुला रोज 50 50 देऊ काय मी?
अहो द्यावं लागतात आता. सरपंच बी तुम्हीच म्हणल्यावर सावकार बी तुम्हीच.
होय
सगळा बार आता तुमच्याकडे टाकलाच आहे.
माया लय भारी बोलते रे.
कामधंदा आहे का नाही याला काय?
आता तुमच्या
तिथून तिथून असाच गोड बोलून घोडा लावतोय ती सगळ्या गावाला.
नाही गोड लावेत आम्ही.
50-50 किती जणांकडून घेतलं असं 50-50.
आम्ही सावकाराची माणसं आहो ह्या.
हा
मग
आम्ही कोण आहोत?
सावकार आपल्या जीवाचं जीवा आहेत आपल्या.
काय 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 काय?
आमच्या काळातलं सावकार आहेत.
हा लय भारी बोलते रे माये.
हा
गोड बोलतोय निसता.
गोड बोलून शिकावं तुझ्याकडनं.
मग
पैसे निघूस तर गोड बोलतोय.
तसं का ना हो सावकार.
अरे नाही तर पैसे पैसे चल माय.
हो सावकार, सावकार द्यावं लागते तर 50.
अरे अरे माग कशी नाही आपल्या.
हो सावकार.
अरे माया
सावकारान काय काय कुठले सावकार पैसे देते काय खरे.
नसतात कोण देत काय. काय झालं? 500 दिले का 50 दिले?
काय दिलं नाही तर सावकारानं काय
लय चालू माणूस आहे ती, काय माहित तुम्हाला.
तो तुला इथं सावकाराच्या मागावर तोंड करून फिरत असतो सारखा सारखा, पण कसे दिले नाहीत पैसे?
काय सकाळ आम्ही सारखं सावकाराच्या मागं हिंडताव तरी सावकारानं काय रिझल्ट ठेवलं नाही, 50 सुद्धा दिलं नाही. तर अजून पूजेच्याच मागं लागतो बघा आता मी. सावकार काय करतोय बघू,
हो, पूजेच्या मागं लागा लागला ह्यो आता.
लागा लागा समजेल तुम्हाला काय असतं ते पुढे.
तीच बघतो आता काय कसं असतंय ते.
ते अख्खा गाव तिच्या मागं लावून थकला आणि शाना चालला आता तिच्या मागं लागायला.
पैसे देतात मग बघा नंतर काय देतात ते सावकार.
बघू की सावकार काय करतोय ते
हा,
बघा बघा लागून
बघायचंय आपल्याला ना.
कळत आहे पुन्हा काय करतय ती.
हा, बघू बरं बघायचंय आपल्याला बी.
हा, पूजेच्या मागं लागायला लागले.
लागले सांगाय भारी भारी लागून गेले.
हा, गाव तिच्या मागं लागून गप बसलाय सगळा, घेऊ चालला आता मागं लागाय.
नाही तसं का तुम्ही बघा तर नुसतंच बघा. नाद नाही करायचा आपला सावकारानं बिवकार काय आपल्याला माहित नाही, पूजी फक्त माझेच राहणार आहे.
हो बाबा बाई, पूजेचं पाकच माग लागलंय गेला काय एवढंच लागलंय आता पूजेचं.
करू द्या करू द्या त्याला समजेल काय असतं ते.
तुम्ही बघत राहा हो.
बघताव की
बहुतेक काहीतरी कांड करतय आता.
मग करायचंच एक बार
नादी लागू नको, सावकार काय नाही तानू तानू मारील.
आपल्याला काय मारणार सावकार.
नंतर नका आमच्याकडे येऊ.
हा
बरं जाऊ द्या, सावकार बिवकार काय माहित नाही, फक्त पूजा आपलीच राहणार आहे. आपला नाद करणार नाही. बघा वातावरण गावात काय होतंय ते मला सांगा परत.
बघू बघू. या.
वाटतंय लागला पूजाचा नाद कराय काळ्या कोळसा. अख्खा गाव तिच्या माग लागलंय आणि गप बसलंय आणि ह्यो लागला आता लय शहाणा लागाय.
चांगले चांगले महाग निघून गेले.
हा, भल्या भल्याला तिने मेळ लागू दिला नाही आणि हे लागलंय काळं माकड तिच्या माग उड्या मारीत पळाय.
मग ती पण सावकाराला पैसे मागत.
हो, आणि ते पण सावकाराच्या आयटमला.
हा
होय का? माझं पटतंय सावकाराकडनं काय पैसे घ्यायची गरज आहे का?
ए यार, तुम्ही पैसे मागू घ्या आता.
ए सावकार सावकार
ए रोडच्या मध्ये काय उभा राहायचा संबंध आहे रे तुझा?
ही रोड जागा आहे आपली, आपली आमची जागा तुझी आहे का?
ही रोड तुझा. ए ते पैशाचं मिटवा आधी, लय बोल नका.
पैसे घेतले त्याचा दिल नाही अजून. झालं बघा, हे असली मला हे असलं मला हेच पटत नाही बघा.
काय पटत नाही बापा बड्या गावा पैसे घेतलेले आहेत, किती वेळा सांगायचं तुला?
सावकारापेक्षा बाकीची निवडतात.
त्या दिवशी त्या घरासमोर तमाशा झाला कमी का?
मी पैसे घेतल्यात तुला आता सांगतो, नीट बोल.
ए गेला का नाही भिवून?
आणि मग जाऊ दे की मग आम्ही हाव की पकडले पैसे काय तुझ्या आम्ही खेळलो राहतो तुला.
पकाले पकाले काय करतो रे तुला?
हा
ऐट करता नको.
पैशाचं सांग दे आधी.
पैसे
तू पैसे बघ आधी. पैसे
आवाज
खाली, खाली घे, बोट खाली घे, बोट खाली घे.
हात लावू नको अंगाला. अंगाला हात लावू नको.
काय काय तुझ्या बापाला
अरे ऐक रे,
सांगितलं तेवढं कर, सांगितलं तेवढं कर. बापाने कर्ज घेतलेलं फेड आधी.
काय करणार तू?
हा?
मी सावकार बघून काय काय करणार?
घेतलं की आधी.
काय करणार?
अरे भैया, तास झालं मी इथं आले, तुला यायचं कळत नाही? एकतर बॅगेत ओझं झालंय जास्त. हा ये लवकर. ठेव फोन.
काय ग पूजा, चाल कोणाची वाट बघते? भैयाला फोन कर की. चालत चाललीस, 2-3 गाड्यात घरी फोन कर त्याला.
मी चालत जाईन नाही तर कशी पण जाईन, तुम्हाला काय करायचं?
अगं तुला नीट सांगितलं ना चालत चालली म्हणून, जा चालत.
काय करत होता एवढा वेळ?
इथे बसलेलो का? तू ओरडा काय झालंय?
बॅगेत ओझं झालं, घे ही बॅग आणि गाडी घेऊन यायचं तर चालत आलाय.
गाडी नाही, इथे बसलेलो खाली. इतकं काय कोरडा काय झालं? चल.
एवढा वेळ उशीर लावलाय, लाज नाही का वाटली तुला?
असं काय गड जिंकून आलं तिकडे?
हा जरा जास्तच बोलतोय, नाही वाटत का?
अरे पूजी,
ए, तू काय बॅग घेतो? माझी बहीण आहे, मी घेतो की.
मी घेतो की.
अरे नग सर बाजूला.
अहो घेतो, बघू की.
मला हात नाही तर काय? काय घेतो पिशवी?
मी घेतो की.
काय घेतो पिशवी? सर तू ए चल मार सोड.
अहो घेतो म्हणलं.
ओ सरका बाजूला, नालायक कुठला.
तुझी हिंमत.
आयला आली की का पूजा? तुला कसली भारी दिसते.
तुम्हाला काय हेडबीड लागले का तिथे?
हा ये ना बरं, कसली भारी दिसते, कसली खतरनाक दिसते यार, बघ की जरा.
एवढा रस्ता थांब.
लय भारी दिसते का ती, कसली खतरनाक दिसल.
सावकाराची कोण आहे माहित आहे ना?
हा माहिती, पण सावकाराला कुठं माहिती तवा.
होय.
ते बदल झाला हिच्यात.
निघाला निघाला काय म्हणजे काय बघ वरती या.
बोल ना.
तू ज्यावेळेस आलती ना त्यावेळेस तू त्याच्याकडे बघत होती, मला लय बेकार वाटत होतं. पण खरंच
तुला कोण म्हणलं मी त्याच्याकडे बघत होते?
मी बघत होतो ना तुझ्याकडे, तू लक्ष पण देत नव्हती माझ्याकडे, माहित आहे.
तुझ्याकडेच बघत होते, त्याच्याकडे नव्हते बघत.
मग जरा थोडं जरा नाराज झालो मी तुझ्यावर खरं तर.
आता नाही ना?
आता नाही, पण मला वाटलं होतं तसं.
सॉरी.
ए पोरे थांब जरा.
काय काम आहे?
ते सावकारानं तुझं काय भानगड?
कुठल्या सावकाराचा?
हा कुठला सावकार?
काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
काय बोलता का म्हणजे? ती बी आला जरा बघायला. तो आता आली गावात.
हा मग माझं गाव आहे.
हा व्यवस्थित राहा. तुझं गाव आहे?
हा माझंच गाव आहे.
इतके दिवस गाव नव्हतं तुला?
गाव नव्हतं का म्हणजे मी काय गावाच्या बाहेर होते का मग?
हा बर बर.
4 दिवस कुठे गेले नाही त्याला लगेच लागले बोलायला.
हा बर बर सावकार.
त्या सावकाराचं तुमचं काय असेल ना ते तुमचं तुम्ही बघून घ्यायचं, मला अडवायचं नाही असं.
बर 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 चालतंय जा.
सोडा रस्ता.